शेतकरी बंधूंनो, संपूर्ण महाराष्ट्रासह देशभरामध्ये मकेचं पीक हे वर्षानुवर्ष वाढतंय. बरेच शेतकरी आपल्या शेतामध्ये मकेची लागवड करतात, परंतु अलीकडच्या काळामध्ये मका पिकामध्ये देखील अडचणी वाढल्यात. खरं तर मकेचं पीक हे तसं लागवडीसाठी अतिशय साधं सोपं असं समजलं जातं, परंतु पूर्वी इतकं आता मकेमध्ये चांगलं उत्पादन शेतकऱ्याला येत नाही. अनेक अडचणी त्यामध्ये येत आहेत. त्यातली सगळ्यात महत्त्वाची समस्या आहे ती म्हणजे तणाच्या नियंत्रणाची. आणि मग बऱ्याच वेळा मार्केटमध्ये अशी काही तणनाशक आहे ती जी पाठीमागच्या अनेक वर्षापासून वापरली जात आहेत आणि त्याचा आता रिझल्ट यायचा जवळपास थांबलाय, बंद झालाय. एका बाजूला मका इथेनॉलमध्ये चालली आहे, दुसऱ्या बाजूला आपल्याकडे पशुधन मोठ्या प्रमाणामध्ये, दुधाचा व्यवसाय मोठ्या प्रमाणामध्ये आणि मग जनावरांना चारा आणि मुरघास अशा दोन पद्धतीसाठी मकेचा वापर अतिशय चांगला होत असताना ही मका ही अलीकडच्या काळामध्ये अडचणीत येते. मी म्हणालो तसं यामध्ये अनेक पद्धतीची तणनाशक आहेत, कारण मनुष्यबळ नाही, लोक आता शेतामध्ये कामाला यायच्या मानसिकतेमध्ये नाहीत, तरुण पिढी तर शेतामध्ये येतच नाही. मग अशा वेळेला आम्हाला असं वाटतं की बाबा मजूर मिळत नाही तर थोडीशी मार्केटमध्ये जाऊया, काही औषध आणूया आणि ती फवारूया, मारूया आणि मका चांगली आणूया. परंतु असं असलं तर मी अगदी सुरुवातीला म्हणालो तसं पाठीमागची 10-15 वर्ष झालं मकेमध्ये बाजारामध्ये नवीन कुठल्याही पद्धतीचं तणनाशक नाही आणि मग तीच तीच तणनाशकं मकेमध्ये वापरल्यामुळं आज रिझल्ट यायचे बंद झालेत, कारण तण यांनी त्या ठिकाणी त्या औषधाशी जुळवून घेतले. औषधाची ताकद आणि तणाची ताकद आता जवळपास सारखी झाली आहे, किंबहुना तण ही त्या ठिकाणी त्या औषधांपेक्षा जास्त ताकदवान झालेत. आणि त्यामुळे मग बऱ्याच वेळा असं होतं की एका बाजूला आपण फवारणी करतो, परंतु दुसऱ्या बाजूला त्या ठिकाणी पुन्हा मजूर लावून ते तण त्या ठिकाणी काढून घ्यावं लागतं. मग अशा वेळेला नेमकं करायचं काय? मका लावायची सोडून द्यायची का? एवढे सोन्याचे दिवस मकेला आले असताना मग हातबल व्हायचं का? तर आता ही विचार करायची गरज नाही किंवा हा प्रश्न किंवा ही चिंता तुम्हाला करायची गरज नाही, कारण आता बाजारामध्ये गोदरेज कंपनी घेऊन आले अशी टाका नावाचं मका पिकामधलं अतिशय दर्जेदार अशा पद्धतीचं तणनाशक. हे तणनाशक नेमकं काय करतंय, याचा वापर कसा करायचा, याचा काय फायदा होतो, ह्या सगळ्या गोष्टी आपण आता या पुढच्या काही 10 मिनिटांमध्ये जाणून घेणार आहोत. आणि त्यासाठी आपल्यासोबत हे प्रोडक्ट ज्या शेतामध्ये वापरले त्या शेताचे स्वतः शेतकरी आणि या प्रोडक्ट बद्दलची माहिती सांगण्यासाठी, या आशी टाकाच्या संदर्भातली माहिती सांगण्यासाठी गोदरेजचे प्रतिनिधी आपल्यासोबत असणार आहेत. मी पहिल्यांदा शेतकऱ्याला बोलवतो, आपलं स्वागत आहे. श्रीराम डफळ आपल्यासोबत आहेत. खरं तर तुम्ही ह्या प्रोडक्टचा वापर केलाय, तुमच्याकडे आता मला मका भरपूर दिसते, याच्यामध्ये मला सांगा की इथं वापरलेलं क्षेत्र आणि दुसरं क्षेत्र ह्याच्यामध्ये तुम्हाला काय फरक जाणवतोय, पलीकडे काय केले?
हा जो क्षेत्र आहे आमच्याकडे जवळपास 1 एकरचा मकाचा प्लॉट आहे हा. आणि ह्या प्लॉटमध्ये आम्ही जे तर डेमोमध्ये हा कन्सेप्ट घेतला आणि एक टाकीमध्ये आम्ही याची फवारणी केली मागील 25 दिवसापूर्वी.
बर.
आणि 25 दिवसापूर्वी इथं जो हा अशा टाका घेतला आहे, एका टाकीचा सॅम्पल घेतला होता आणि त्याचा रिझल्ट आम्हाला चौथ्या पाचव्या दिवसापासून दिसायला सुरुवात झाला.
बर.
आणि अदरवाईज दुसऱ्या क्षेत्रामध्ये म्हणजे एकाच वावरातल्या दुसऱ्या बाजूला आम्ही दुसऱ्या कंपनीचा एक फवारणी केला तणनाशकचा, मात्र त्याचा आतापर्यंत जवळपास 25 ते 30 दिवस झाले, पाहिजे तसं समाधानकारक असा रिपोर्ट आम्हाला आलेला नाही किंवा समाधानकारक त्याचा रिझल्ट आम्हाला भेटला नाही. बरेचसे गवत जे ते आजही जशान तसं उभं आहे, मी तुम्हाला दाखवू शकतो. ती गवत आजही म्हणजे ज्या प्रमाणात तिथं मला 100% रिझल्ट भेटलाय तो रिझल्ट मला त्या ठिकाणी 40% पण मिळाला नाही.
कुठली गवत यानं कव्हर केली तुमच्या शेतामध्ये आणि तिथं कुठली शिल्लक राहिले?
फॉर the example ह्या अशा डागामुळे जे आहे ना गवत हा प्रकारच राहिला नाही, म्हणजे कुठलाही हा म्हणजे दाखवण्यासाठी पार्टच राहिलेला नाही.
हम्म हम्म हम्म
आणि तिकडं जर बघितलं आपण ज्या साईडला आपण दुसऱ्या अदरवाईज कंपनीचा जो आपण फवारणी केलाय त्याच्यामध्ये एक ठराविक प्रकारचा गवत एक फक्त अकार्यक्षम झालाय, म्हणजे तो स्टॉप झालाय, पण तो पाहिजे तसा म्हणजे नायनाट झाला नाही किंवा संपलेला नाही.
हम्म हम्म
बऱ्याचशा बरं आपण ज्या सगळ्यात आज आम्हाला सगळ्यात जास्त जर त्रास असेल तो जो चिकट्या गवताचा आहे, कारण मकामध्ये मागील दोन वर्षापासून चिकट्या गवत हा खूप मोठ्या प्रमाणात आला आहे.
हम्म हम्म हम्म
आणि शेतीमध्ये काम करत असताना चिकट्या गवत आपल्या अंगाला बिलगतो ना, त्याची खाजे बसून आणि शरीराला खूप सारे साईड इफेक्ट आहे.
हम्म
आणि जे आपण कपडे परिधान केलेले असतात ते कपडे पण त्या चिकट्या गवतामुळे खराब होऊन जातात.
हा
लक्षात, तो चिकट्या गवत आजही आपण बघू शकतो की तो ॲज it is जसा ना तसाच आहे.
हम्म
बाकी केना पण आपण बघितला जसा न तसा आहे, पण काही प्रमाणामध्ये एक थोडेफार जो गवत आहे ज्याची वयाची कमतरता कमी असल्यामुळे तो सुकलेला आहे फक्त, पण ॲज it is पूर्ण सुकला नाही, वाळला नाही.
हम्म
पण जो असा डाब जो आम्ही इथं घेतला आहे असा डाब, त्याचा खूप चांगला रिझल्ट भेटला आहे. आणि मी माझ्या अनुभवानुसार मी बाकीच्या शेतकऱ्यांना हेच सांगू इच्छितो की मी स्वतः खात्री करून घेतली आहे. आणि आज महागाईच्या युगामध्ये आणि सगळ्यात महत्त्वाचा युग म्हणजे मकासाठी सुवर्ण दिवस आलेले.
बरोबर.
मकासाठी सुवर्ण दिवस का आले, तर मक्का बसून सनी ये बसून तर झेडपर्यंत, मॉर्निंग बसून तर इव्हिनिंग पर्यंत जवळपास 80% जे प्रोडक्ट आहे ते मक्कापासून बनताय.
हम्म
आणि एक आपल्याला एक सांगायचं अजून अभिमानास्पद गोष्ट आहे की केंद्र सरकारनं यावर्षी इथेनॉलमध्ये मक्काचा उपयोग खूप मोठ्या प्रमाणात घेतला आहे.
बरोबर बरोबर.
म्हणजे सांगायचं तात्पर्य म्हणजे मक्काचं जे येणारं पीक असेल किंवा शेतकऱ्यांचे जे दिवस असेल ते सोन्याचे दिवस असेल, पण या सगळ्या सोन्याच्या दिवसासाठी जे आहे ना शेतकऱ्याला मशागत खूप करावं लागते. आणि मशागत करत असताना सगळ्यात तो जर डेडलाईन म्हणजे जात असेल, पहिली गोष्ट म्हणजे अतिवृष्टी ही खूप मोठ्या प्रमाणात होते.
बरोबर.
आपण बघतोय महाराष्ट्रामध्ये असेल, छत्तीसगड असेल किंवा उत्तराखंड असेल, ह्या भागामध्ये आपल्या यावर्षी खूप मोठी पूरस्थिती होती किंवा अतिवृष्टी झाली, त्याच्यातच शेतकरी पहिलेच कंबरडं मोडलेला असतो. आणि याच्यामध्ये जास्त पाणी असल्यामुळे जे आहे ना तणाचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात वाढतं, कारण पाऊस कंटिन्यू तर तण मोठ्या प्रमाणात वाढतं.
बरोबर. मोठ्या प्रमाणावर.
आणि तण मोठ्या प्रमाणात झाल्यामुळे ह्या पिरियडमध्ये काय असतं, वरतून पाऊस चालू असतो आणि खालून तण वाढत असतं. आणि या दोन्ही प्रक्रियेमध्ये शेतकऱ्याचं जे मेन पीक आहे ते या तण खाऊन घेतं, दाबून टाकतं.
हम्म बरोबर बरोबर.
त्याच्यामुळे कंडिशन अशी शेतकरी हवालदिल होतोय आणि त्याचं कंबरडं मोडतंय. आणि अशा टायमाला त्याला मजुरी हा एक जो मेन पार्ट आहे शेतीसाठी, तो मजुरी म्हणजे आज काम करण्याची दानच कोणाची राहिली नाही. आणि ॲज it is थोड्याफार प्रमाणात जे समजाचे काही मजूर आहे, कारण मजूर हा जो प्रकार जर बघितला आपण तर शेतकऱ्यांमध्ये मजुरीचे प्रमाण खूप नगण्य झालंय.
सरकारने योजना दिली आहे हम्म हम्म
कारण शेतकऱ्यांसाठी सगळ्यात मजुरासाठी जे शासनानं विविध प्रकारच्या जे योजना आणल्या आहे त्याच्यामुळे काम करण्याची नाकारता या मजुरांमध्ये आलेली आहे.
हम्म
तर मी या सगळ्या याच्यातून एकच सांगेल की या तणापासून जर आपल्याला वाचायचं असेल, मकाची शायनिंग जर घ्यायची असेल, मकाचा अवरेज जर घ्यायचा असेल तर एक वेळेस हे गोदरेज कंपनीचा असा टाप नक्कीच वापरावं.
हम्म
मी वापरली, मी एक एज्युकेटेड शेतकरी आहे, मला याचा चांगला अनुभव आला.
हम्म
मी बाकीच्या शेतकऱ्यांना पण या समजूत होतोय की एक वेळेस आपण गोदरेज कंपनीची औषधी नक्की वापरा आणि आपल्याला 100% रिझल्ट भेटेल.
ह्या तणनाशकाचा साईड इफेक्ट होतो का हो पिकांवर? कारण बऱ्याच वेळा असं होतं की काही तणनाशकांचा वापर केला की त्या पिकांना ट्रेस बसतो, चटका बसतो, पिकं तशी वाढत नाहीत किंवा खुजी राहतात किंवा त्यामध्ये तशी शायनिंग येत नाही. तर इथं तुम्हाला काय तसं झाल्यासारखं वाटलंय का?
बघा, आम्ही जेव्हा सुरुवातीला या मकावर फवारणी केली ना, या मकाचं वय होतं करीबन करीबन एक महिन्याच्या लगभग वय होतं. जेव्हा आम्ही फवारणी केली ना, तर तेव्हा ही मका म्हणजे अशी सुकलेल्या आणि पिवळ्या प्रकारात होती. त्याला आपण पिवळा प्रकार म्हणतो, म्हणजे कोवळा त्याच्यापासून सनी त्या पिवळ्या पिकापासून मका सुकण्याचे चान्सेस असतात. पण जेव्हा आम्ही फवारणी केली ना, फवारणी केल्यास नंतर जे पिवळेपणा आहे ना तो दिवसेंदिवस कमी होत गेला. म्हणजे सांगायचं तात्पर्य की ह्या औषधाचा या मकाला कुठलाही साईड इफेक्ट नाही, उलट हे औषध टॉनिकच्या रूपानं सुद्धा एक डबल काम करतं.
हा, म्हणजे फायदा चांगला होतोय.
फायदा चांगला होतो.
ठीक आहे. थोडंसं ह्यातलं टेक्निकल काही बाब आहे त्या, म्हणजे जसं की हे कसं वापरलं गेलं पाहिजे. बऱ्याच वेळा मी जसं सुरुवातीला म्हणालो तसं मार्केटमध्ये आता एकच मॉलिक्यूल बरेच वर्ष वापरून किंवा काही औषधं ठराविक वर्ष वापरून आता तण देखील त्या औषधाला सोकावलेत, त्याला मरत नाहीत, त्याच्या आरी पडत नाहीत, जात नाहीत, संपत नाहीत. मग अशा वेळेला ही नवी केमिस्ट्री नेमकी कंपनीनं काय आणलंय, याचा फायदा शेतकऱ्यांना कसा आहे आणि मग ह्या बाकीच्या ज्या गोष्टी आहेत त्या कुठलं तण किती जळतंय, काय होतंय, ही सगळी माहिती खरं तर कंपनीचे प्रतिनिधी आहेत त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया. सर या. खरं तर शेतकरी तुमच्या या असिटाकाच्या वापरातनं प्रचंड समाधान आहे, कारण त्यांचा बोलताना जो उत्साह होता आणि मी वापरले फक्त माझा नाही फायदा झाला पाहिजे तर अनेक शेतकऱ्यांना त्याचा फायदा झाला पाहिजे, ही त्यांची तळमळ खरं तर त्यांनी बोलून दाखवली. मला थोड्याशा टेक्निकली गोष्टी नावांचे अशा पाहिजे त्या की हे अशी टाका नेमकं किती प्रकारच्या तणावर काम करते, कारण शेतकऱ्यांनी सांगितलं की पलीकडे त्यांनी इतर कंपनीचे फवारणी केली आहे परंतु अजून देखील ते तण बऱ्या पद्धतीनं तसंच आहे, अगदी 25% एक तण त्या ठिकाणी थांबलंय, ते पण संपलेलं नाही. आणि इथं मात्र जिथं अशी टाकाची फवारणी केली तिथं बघायला सुद्धा गवत शिल्लक नाही, एवढा चांगला रिझल्ट त्याला आणलाय. खरं तर ते एकटेच काय तर आज मला वाटतं जवळपास 200 ते 300 शेतकऱ्यांनी तुमचा हा प्रयोग इथं बघितलाय. मला थोडंसं सांगा की हे नेमकं कुठकुठल्या तणांवर मेजर काम करते, कारण लोकांचं असं झालंय की फवारणी करून सुद्धा त्याला पुन्हा मजूर लावून ते तण काढून घ्यावं लागते, तर हे नेमकं कुठकुठल्या तणावर काम करते?
तर आता जर आपण पाहिलं तर हे पहा काय होतं की शेतामध्ये जर पाहिलं तर तुमची लांबा पाण्याचे तण आणि गोल पाण्याचे पण वेगवेगळ्या प्रकारचे तण असतात. त्याच्यामध्ये जर म्हटलं तर आज झालं दुधी झालं, मोठी दुधी, छोटी दुधी, लवाळा, केना, तांदूळजा, चवळई असे वेगवेगळ्या प्रकारचे तण आहेत. पण आता शेतकऱ्यांची मेन समस्या काय झालेली आहे याच्यामध्ये पण काय होतंय, आज आपण जर पाहिलं केना झालं, कांडीगाव झालं, रेशीम काटा झालं, पिवळा धोत्रा झालं, मोठी दुधी झाली, हे तण शेतकऱ्यांची मकामधली आत्ताच्या बाजारातल्या औषधांनी मरत नाहीयेत.
मरत नाही. बरोबर.
त्याच्यामुळे शेतकऱ्यांचा खर्च कसा वाढत चाललाय, औषध पण वापरायचं आणि त्याचबरोबरीने पुन्हा निंदणी करायची, डवरे मारायचे, त्याचा खर्च त्यांचा वाढत चाललेला.
मजुरी पण लावायची.
त्याच्यामुळे शेतकऱ्यांना ती एक मोठी समस्या आहे. म्हणून जर आपण जर ह्या अशी टाका जर ज्यावेळेस वापरतोय त्यामुळे जे मी आता तुम्हाला हे जे कठीण तण सांगितले, पिवळा धोत्रा, कांडे गवत, रेशीम काटा, मग प्रामुख्याने चिकटा, ही जी गवतं आहेत ही सर्व प्रकारचे गवतं आपण आशिटाकाने पूर्णपणे नियंत्रित होतात. त्याच्यामुळं हेच एक आपण जर आता बाजारातले औषध आणि आशिटाकामधला हा एक मोठा फरक आहे.
आता बऱ्याच वेळा बघा शेतकरी त्याची त्याची प्रॅक्टिस करत असतो त्या शेतामध्ये. मग अनेक जण मला माहित आहे की आम्ही बऱ्याच यशोगाथा सांगतो, बरेच उत्पन्नाचे व्हिडिओ देतो, त्यावेळेला जे प्रॅक्टिस असते त्या प्रॅक्टिसमध्ये शेतकरी आता हतबल काही गोष्टींमुळे आहे. त्यातली महत्वाची गोष्ट अशी आहे की मार्केटमध्ये बरीच औषधं येत आहेत, काही औषधं नव्या नावानं पण येत आहेत, परंतु त्याच्या आतली केमिस्ट्री पुन्हा आपण बघितली किंवा त्याच्या आतले मॉलिक्यूल बघितले तर तेच तेच आहेत, फक्त ते नावं बदलून पुढे येत आहेत. आणि मी अगदी सुरुवातीपासून म्हणतो की तण आता सोकावले, तण आता त्यांना मरण आहेत. तर हे पुन्हा तुम्ही हे जुन्यालाच नवं नाव दिले का ह्याच्यामध्ये काही नवीन प्रयोग झाले?
तर आता जर आपण पाहिलं तर हे जे आशिटाका हे जे तुम्ही ज्याप्रमाणे विचारलं की हे नवीन तंत्रज्ञानावर बनवले, तर हे गोदरेजने काय केलेलं आहे, जपानची जी कंपनी ISK ही नावाजलेली कंपनी, त्यांच्या संयुक्त विद्यमानाने पहिल्यांदा भारतामध्ये म्हणजे याच्या अगोदर ही केमिस्ट्री हे जे त्याचं जे आशिटाकातलं जे टेक्निक हे भारतामध्ये आपल्याकडे कुठेही नाहीये. तर हे पहिल्यांदा आपण भारतामध्ये याचं लॉन्चिंग करतोय, बरोबर. म्हणजे हे काय आपण जुन्या प्रणालीवर हे केलेलं नाहीये, तर नवीन तंत्रज्ञानावर बनवलेलं औषध आहे आणि आपण या वर्षी हे भारतात पहिल्यांदा गोदरेज घेऊन आलेली.
आता हे किती थोडंसं कसं वापरायचं, किती मिली वापरायचं, एकरी ह्याचं प्रमाण कसं आहे आणि कशा पद्धतीने त्याचं मिश्रण केलं पाहिजे, थोडंसं सांगा आम्हाला, दाखवा हे आमच्या प्रेक्षकांसाठी.
हा, तर हे भरपूरदा काय होतं की आपण जर शेतकरी जर पाहिले तर शेतकऱ्यांची एक चूक काय होते की बाबा आपण औषध कसं वापरायचं, शेतकऱ्यांच्या पर्यंत ही माहिती गेली पाहिजे की औषध कसं वापरायचं. तर आशिटाका जर पाहिलं तर आशिटाकामध्ये या दोन बॉटल येतात, ओके. तर याच्यामध्ये जर पाहिलं तर हे आशिटाका आहे, आशिटाका हे 50 ml आहे एका छोट्या बॉटलमध्ये. आणि त्याच्यानंतर याच्यामध्ये एक त्याच्याबरोबर आलेला आहे तो म्हणजे सर्फेक्टंट. ह्या दोन गोष्टी आपल्याला या आशिटाकाच्या बॉटलमध्ये मिळतील. तर आपल्याला ज्यावेळेस मक्कामध्ये फवारणी करायची, ते फवारणी करताना आपल्याला काळजी काय घ्यायची की आपण फवारणीच्या अगोदर आपल्याला 10 लिटर पाणी एका बकेटमध्ये घ्यायचं. त्या बकेटमध्ये 10 लिटर पाणी घेतल्याच्या नंतर आपण त्या बकेटमध्ये आपल्याला 500 ग्रॅम आपल्याला त्याच्यामध्ये अट्राजिन त्याच्यामध्ये मिक्स करायचं. ते व्यवस्थितरित्या ढवळून घ्यायची ती, कारण पावडर आहे, ती पावडर पूर्ण आपल्याला त्या बादलीमध्ये डिझॉल्व्ह झाली पाहिजे. ती विरघळून झाल्याच्या नंतर त्याच्यामध्ये नंतर आपल्याला हे 50 ml आशिटाका हे आपण त्याच्यामध्ये टाकायचं, त्याला व्यवस्थितरित्या मिक्स करायचं आणि शेवटी शेवटी आपण हे सर्फेक्टंट जे 400 ml आहे हे 400 ml आपण त्या बकेटमध्ये टाकून पूर्णपणे ते द्रावण आपण ढवळून घेणार. हे आपलं एक स्टॉक सोल्युशन आपलं तयार होईल. त्याच्यानंतर ज्यावेळेस आपण फवारणी करणार आहे शेतकऱ्यांनी त्याच्यानंतर ते जे 10 लिटर आपण बनवलेले प्रति पंप त्यातलं 1 लिटर औषध घ्यायचं, अर्धा लिटर पंप जो आहे तो आपला पाण्याने भरून घ्यायचा. त्याच्यानंतर हे 1 लिटर द्रावण येते त्याच्यामध्ये टाकल्याच्या नंतर पुन्हा पंपामध्ये औषध टाकून ते पंप पूर्ण हे करून घ्यायचा, हलवून घ्यायचा आणि त्याच्यानंतर आपण फवारणीला ते औषध घेऊ शकतो. अशा प्रकारे आपल्याला या 4 ते 5 स्टेपमध्ये औषधाचे मिश्रण करायचे आहे.
आता हे एकदा फवारणी झाल्यानंतर किती दिवसापर्यंत हे तणाला रोखून धरते, तो कालावधी काय आहे नेमका? म्हणजे कारण का तुमचं हे तण मारलं की एक तर ते किती दिवसात कव्हर होतंय हा एक प्रश्न आहे, आणि दुसरं त्यानंतर ते किती दिवस पिकांना रिलीफ करते किंवा सूट देते.
तुमचं बरोबर आहे. तर आता मी जसं तुम्हाला मिश्रणाचं सांगितलं, त्याच्यानंतर आपल्याला दुसरी गोष्ट काय लक्षात घ्यायची की ज्यावेळेस आपण फवारणीला जातोय तर माझ्या शेतकरी बंधूंना अजून एक विनंती आहे की त्यांनी ज्यावेळेस आपण फवारणीला जाल त्यावेळेस आपला पंप आहे, त्या पंपाला आपल्याला जो कट नोझल असतो किंवा आपण तणनाशकाचा नोझल तो वापरावा, त्याच्यामुळे आपल्याला अजून सुंदर रिझल्ट मिळतात. ते करताना आपल्या जमिनीमध्ये पुरेसा ओलावा पाहिजे. चालता चालता आपण काय करायचं, एक अशी माती घेतली तर त्याचा एक लाडू तयार होतो, त्याला म्हणायचं आपल्या एक वापसा कंडिशन म्हणतो आपल्या शेतकरी भाषेत जर म्हटलं तर, त्यावेळेस आपण फवारणी करतो.
बरोबर.
या जर आपण स्टेजला जर आपण गेलो तर आपण शेतामध्ये गेल्याच्या नंतर त्यावेळेस आपल्या तणांची जी अवस्था आहे ती जास्तीत जास्त 4 ते 5 पानांची पाहिजे. जर त्या ठिकाणी जर 4 ते 5 पानांची अवस्था जमिनीमध्ये ओलावा असेल आणि त्यावेळेस जर आपण त्या अवस्थेमध्ये जर आपण फवारणी केली तर आज आपण हा प्लॉटमध्ये आपण उभे आहेत तर याच्यामध्ये तुम्ही पहा आम्ही त्या अवस्थेमध्ये फवारणी केली होती.
बरं.
तर आज 25 दिवस झालेले आहेत. किती दिवस? 25 दिवस झालेले. आता आपल्याला शेतकऱ्यांनी पण सांगितलं की तर इथं कोणत्याही प्रकारचं तण दिसत नाही.
नाही.
ते जर आपण बाजूच्या प्लॉटमध्ये जर पाहिलं तर त्या ठिकाणी जसं आता आपल्याला शेतकऱ्यांनी पण सांगितलं की बाकीचे तण थोडे थोडे तसंच राहिलेले आहेत, पण आज हे 25 म्हणून याचा जो एक थोडक्यात सांगायचं म्हणलं तर याचा दीर्घकालीन तुम्हाला नियंत्रण मक्याला मिळून जाते.
राहिले. अगदी. आणि खरं तर हे सगळं फार महत्वाचं आहे, कारण ही जी औषध आहे ती मी म्हणालो तसं मी हे का दाखवायला लागलो, कारण बऱ्याच वेळा आपण अनेक शेतकऱ्यांच्या शेतामध्ये जाऊन त्या पिकाच्या संदर्भानं यशोगाथा करतो, परंतु हे होत असताना त्यातल्या प्रॅक्टिस सुद्धा शेतकऱ्यांना कळणं गरजेचं आहे. त्यातली काही नावं, औषधं, मॉलिक्यूल लोकांना कळणं फार महत्वाची गोष्ट आहे. आणि त्यातलं हे मका पीक आहे. बऱ्याच वेळा तुम्ही आमच्याकडे मकेचे व्हिडिओ बघितले असतील, परंतु हे पिकवत असताना जी तण नावाची जी प्रचंड महत्वाची समस्या आहे त्याच्यावर जर नियंत्रण आणायचं असेल तर अशा पद्धतीची नवे मॉलिक्यूल, <clears throat> मी नवीन मॉलिक्यूल का म्हणतो किंवा नवीन टेक्नॉलॉजी, नवं तंत्रज्ञान का म्हणतोय, तर इथं पाठीमागची अनेक वर्ष झालं तेच ते पद्धतीचं औषध वापरून तण आता त्या औषधावर हाबी झालेत. म्हणजे तण कव्हर होत नाही औषधाला, तण औषधापेक्षा तण भारी झाले. आणि मग अशा वेळेला हे नवं तंत्रज्ञान येणं मला वाटतं आमच्यातल्या मका उत्पादकासाठी अतिशय महत्वाचं होतं. कारण मी म्हणालो तसं घरटी आता जनावरांची संख्या वाढली, दुधाचा व्यवसाय मोठ्या प्रमाणामध्ये व्हायला लागला, इथेनॉलमध्ये मका चालली. आणि मग अशा वेळेला जर मकाला सुवर्ण संधी आहे, परंतु मका येणार नसेल, उत्पादन घटणार असेल, तर त्यासाठी शेतकऱ्याच्या हातामध्ये अशा पद्धतीचं प्रोडक्ट जाणं फार महत्वाचं आहे. कारण हे प्रोडक्ट शेतकऱ्याच्या मकेचं उत्पादन वाढवणार आहे, त्यामधल्या तणाचं नियंत्रण त्याला करून देणार आहे आणि उद्या हे मकेचं उत्पादन वाढल्यानंतर निश्चितपणानं शेतकऱ्याला फायदा होणार आहे. हे प्रोडक्ट वापरत असताना ते दीर्घकालीन तणाचं नियंत्रण तर करतच, परंतु पिकाला कुठल्याही पद्धतीचा ताण देत नाही, पिकाला कुठल्याही पद्धतीचा ट्रेस देत नाही. उलट मगाशी शेतकरी म्हणला तसं टॉनिक सारखा पिकाला सपोर्ट करून हे पीक अतिशय हिरवगार आणतं. आता हा मकाचा प्लॉट बघितला तर मोठा पावसाचा स्ट्रोक ह्याला बसलाय आणि अगदी 20, 25, 30 दिवसाचा हा प्लॉट असून देखील त्या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीचं हे काही जे काही रिझल्ट आहे तो या प्लॉटमध्ये झाले. त्यामुळे तुम्ही जर मकेचे उत्पादक शेतकरी असाल, तुम्हाला जर मकेतून चांगल्या पद्धतीने मुरघास घ्यायचा असेल, जनावरांना चारा म्हणून मका वापरायचा असेल, मकेचं एकरी उत्पन्न मकाच्या स्वरूपामध्ये घ्यायचं, दाण्यांच्या स्वरूपामध्ये घ्यायचं असेल तर तुम्ही ह्या गोदरेजच्या आशिडाकाचा वापर करू शकता. आपण हे नाव का सांगायला लागलोय, कारण गोदरेज हा काय ब्रँड आहे हे पाठीमागच्या 125 ते 150 वर्षापासून आपल्याला माहीत आहे. साधं घरामध्ये कपाट घ्यायचं म्हणलं तर सुद्धा गोदरेजचं कपाट घ्यायचं, कारण का तर गोदरेज म्हणजे खात्री, गोदरेज म्हणजे विश्वास हे आपल्याला माहीत आहे. आणि म्हणून तर या गोदरेजचं हे आशिडाका तुम्ही खात्रीने आणि विश्वासानं तुमच्या मकाच्या शेतामध्ये वापरून चांगला उत्पन्न निश्चितपणाने घेऊ शकता. मकातल्या या तणनाशकाचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, त्या औषधाचा वापर तुम्ही करून बघा, तुम्हाला हा कसा वाटतो हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. अजून आपण मका प्रॅक्टिसमध्ये वेगवेगळ्या पद्धतीच्या प्रॅक्टिसेस शेतकऱ्याला दाखवायचा प्रयत्न करणार आहोत, परंतु तुर्तास तरी मकासाठी वरदान ठरलेलं हे तणनाशक तुम्हाला कसं वाटतंय हे कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.